नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. Sangram Jagtap पुरोगामी पक्षातला कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून सध्या ज्यांची ओळख निर्माण झाली आहे ते Sangram Jagtap. कधी काळी पुरोगामी विचारांवर चालणारे Sangram Jagtap सध्या कट्टर हिंदुत्वाच्या लाईनवर राजकारण करतायत. जगतापांनी पुरोगामी विचारांवरून कट्टर हिंदुत्ववादी विचारांवर पलटी मारणं हे अनेकांना रुचलेलं नाहीये. इव्हन त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष Ajit Pawar हे सुद्धा त्यांच्यावर नाराज आहेत. अजित पवारांनी त्यांना नोटीस पाठवली, पण तरी सुद्धा जगताप काही ऐकायला तयार नाहीत. राष्ट्रवादीमध्ये राहून भाजपच्या नेत्यांसारखी विधानं जगतापांकडून वारंवार होत आहेत. यावरून प्रश्न विचारले जात आहेत की Sangram Jagtap भाजपमध्ये जाणार का? Sangram Jagtap यांनी अजितदादांना रामराम करायचं ठरवलंय का, की मग यामागे काही वेगळं राजकारण आहे? कारण पुरोगामी विचारांवर चालणारा हा नेता एकाएकी कट्टर होतो, याची काही कारणं तर असतीलच. नेमकं त्याच कारणांचा सविस्तर आढावा आजच्या व्हिडिओतून आपण घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baap ला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणात असे अनेक नेते आहेत जे काँग्रेस किंवा अशा पुरोगामी पक्षातून भाजपात आले आणि कट्टर हिंदुत्ववादी झाले. जितक्या लवकर त्यांनी पक्षांतर केलं तितक्याच लवकर त्यांचा विचारही बदलला. पण Sangram Jagtap यांच्या बाबतीत पॅटर्न जरा वेगळा आहे. ते आहेत पुरोगामी पक्षात, पण आता थेट मुसलमानांविरोधात बोलतायत, कट्टर हिंदुत्वाची भूमिका घेत आहेत. म्हणजे काही दिवसांपूर्वी त्यांनी यवतमध्ये एक भाषण केलं आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी यवतमध्ये दंगल उसळली. यावरून अनेकांना असं वाटतंय की जगतापांना भाजपमध्ये जायचंय आणि भाजपमध्ये जाण्यासाठी ते स्वतःला हिंदुत्ववादी चेहरा म्हणून इस्टॅब्लिश करतायत. पण जगतापांच्या या भूमिकेमागे हेच एक कारण नाहीये, तर यामागे अनेक वेगवेगळी कारणं आहेत. ती कारणं टप्प्याटप्प्याने समजून घेऊयात. यातलं पहिलं कारण भौगोलिक राजकारणाशी निगडीत आहे. Sangram Jagtap पूर्वीचं अहमदनगर आणि आताच्या अहिल्यानगर या शहराचे आमदार आहेत. जगताप सलग तिसऱ्यांदा निवडून आले. अहिल्यानगर जिल्ह्यात एकीकडे राधाकृष्ण विखे पाटील तर दुसरीकडे बाळासाहेब थोरात यांचं वर्चस्व आहे. गेला बाजार निलेश लंके यांनी सुद्धा स्वतःची एक वेगळी ओळख जिल्ह्यात निर्माण केली. पण या सर्व नावांमध्ये Sangram Jagtap हे नाव कुठेतरी दाबलं गेलं, कारण जगताप हे सलग तिसऱ्यांदा निवडून आले. जगतापांनी शिवसेनेच्या मातब्बर नेत्याचा पराभव केला. 2014 आणि 19च्या भाजपच्या लाटेतही ते टिकले आणि जिंकले सुद्धा, पण तरी सुद्धा जिल्ह्यात ते या प्रस्थापित लोकांना टक्कर देऊ शकले नाही. जगतापांना पाहिजे तसं पाहिजे तितकं महत्व मिळालं नाही आणि म्हणून आता असं बोललं जातंय की जगताप स्वतःचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी एक वेगळी भूमिका घेत आहेत. आजवर करत आलेल्या राजकारणापेक्षा अगदी तिरकस भूमिका घेऊन ते राज्याचं लक्ष स्वतःवर ओढवून घेत आहेत आणि जिल्ह्यात हिंदू आणि हिंदू धर्मासाठी लढणारा नेता म्हणून स्वतःची ओळख निर्माण करतायत असं बोललं जातंय.
यातलं दुसरं कारण आहे मतांच्या गणिताचं. Sangram Jagtap 2014ला पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले, तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, भाजप आणि शिवसेना हे वेगवेगळे लढले होते. कोणीही युती करून लढलं नाही. त्या निवडणुकीत Sangram Jagtap 3000च्या लीडनं निवडून आले. नंतर 2019ला भाजप शिवसेना आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस अशी युती आणि आघाडीची थेट लढत होती. त्या निवडणुकीत Sangram Jagtap हे तब्बल 12,000 मतांच्या लीडने निवडून आले. आणि 2024ला Sangram Jagtap अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून मैदानात होते. अजित पवारांची राष्ट्रवादी, भाजप आणि शिंदेची शिवसेना हे महायुती म्हणून निवडणूक लढवत होते. तर या 2024च्या निवडणुकीत Sangram Jagtap यांना जवळपास 40,000चं लीड मिळालंय. आता तुम्ही म्हणाल की जगतापांचं लीड तर वाढतच गेलंय, मग यात मतांचं राजकारण काय बरं? तर तेही सांगतो. जगताप ज्या वेळेला पुरोगामी राजकारणाच्या लाईनवर निवडणूक लढवत होते त्यावेळी त्यांना मुस्लिम मतं भरभरून मिळत होती. जरी त्यांचं लीड कमी असलं तरी मुस्लिम बहुल भागातून त्यांना मतदान बऱ्यापैकी होत होतं. पण 2024ला भाजप आणि शिवसेनेच्या सोबतीनं निवडणूक लढवल्यावर त्यांचं मार्जिन वाढलं. पण ज्या मुस्लिम बहुल भागातून त्यांना मतदान मिळत होतं त्याच मुस्लिम बहुल भागातलं त्यांचं मतदान घटलेलं होतं. आणि यावरूनच असं बोललं गेलं की या महायुतीच्या सोबत गेल्यानंतर संग्राम जगतापांना मुस्लिम समाजानं नाकारलं, तर हिंदुत्ववादी मतदारांना मात्र त्यांना भरभरून मतदान केलं. नेमकं हेच कारण आहे की Sangram Jagtap हे आता मुस्लिमांच्या थेट विरोधात आणि कट्टर हिंदुत्वाच्या लाईनवर राजकारण करतायत. कारण जे मतं मिळाले नाहीत त्याकडे दुर्लक्ष करून जी मतं मिळाली आहेत ती कशी टिकवून ठेवता येतील यासाठीच Sangram Jagtap यांचे प्रयत्न सुरू आहेत. यात पुढचं कारण स्वतःला राजकारणात प्रस्थापित करण्यासाठीचे प्रयत्न आहेत. Sangram Jagtap 3 वेळेचे आमदार, तरुण आमदार, त्यांचे सुप्रिया सुळेंशी अत्यंत चांगले संबंध, मोदींच्या लाटेतही त्यांनी गड लढवला आणि राखला सुद्धा. पण तरी सुद्धा जगतापांना त्याचा मोबदला त्यांच्या अपेक्षेप्रमाणे मिळाला नाही असं बोललं गेलं. त्यांना ना मंत्रिपद दिलं गेलं ना त्यांना पक्षाच्या कुठल्या प्रमुख पदावर नियुक्त केलं गेलं. आणि म्हणून जगताप आता स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करून वेगळा मार्ग निवडतील आणि महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःला इस्टॅब्लिश करून घेतील असं त्यांच्याबद्दल बोललं जातंय. काही राजकीय जाणकारांच्या मते Sangram Jagtap यांना दिल्लीमधून ऑर्डर आहे, तर काहींच्या मते 2029च्या लोकसभा निवडणुकीत Sangram Jagtap यांना प्रेझेंट करण्यासाठी भाजपचा हा डाव आहे. तर पत्रकार राहुल कुलकर्णी यांनी असं म्हटलंय की संग्राम जगतापांचीच अशी इच्छा आहे की अजितदादांनी त्यांना स्वतःहून पक्षातून काढावं, जेणेकरून पक्षांतर बंदी कायद्यात ते अडकणार नाहीत आणि त्यांची आमदारकीही टिकून राहील आणि त्यांना हवंय त्या पक्षात ते प्रवेशही करू शकतील. एकंदरीतच काय तर संग्राम जगतापांची भूमिका पाहता, त्यांची वाटचाल पाहता त्यांचा पुढचा पत्ता भारतीय जनता पक्ष असेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कदाचित 2029च्या लोकसभा निवडणुकीत अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून Sangram Jagtap हेच भाजपचे उमेदवार असतील असेही अंदाज लावले जात आहेत. तुर्तास जगतापांच्या या भूमिकेबद्दल तुमचं मत काय, कमेंट करून नक्की सांगा आणि असेच विश्लेषणात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी Official Baap ला सबस्क्राईब करा.